हाय हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार. डुब नमस्ते कर. जी बाप्पा कर.
जय जय बाप्पा, जय बाप्पा.
हां, नमस्ते. तर आज मी तुम्हाला आध्याच्या सगळ्या फ्रेंड्सला भेटवणार आहे. तर हे बघा तिच्या सगळ्या फ्रेंड्स, हाय करा.
हाय.
चला आपण पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया, नाहीतर तुम्हाला सगळ्यांना बोर होईल. तर बघा आज आध्याच्या फ्रेंड्स ह्या अं, वैभवी आणि वैभवी आणि परी आज तुम्हाला रेड हँड गेम दाखवणार आहे. बघा तरी नेमकी कोणता गेम आहे ते. चला आपण कंटिन्यू करूया ना ग. चल, वन टू थ्री स्टार्ट. बघा तिची मैत्रीण किती परेशान करते. कर, कंटिन्यू कर परी. हां, पूर्ण हात लाल लाल करूच तर या दोघी जणी खूप एकमेकीला मारतात. आणि एवढं जर घरी मारलं तर ग वैभवी, हा मम्मीने जर एवढं मारलं तर बोल ना वैभवी.
काय बोल? नाही मारत मम्मी.
एवढं जर घरी कुठलं ना तुम्ही दहा ठिकाणी जाऊन लागे रुसून बक्षण, माहिती का? हात दाखवा, हात दाखवा तुमचे. अबाबाबाबाबाबाबा. एवढे घरी फटके भेटले पाहिजे तुम्हाला, त्याच्यानंतरच तुम्ही दोघी जणी सुधारशाल. ए मार खाऊ खाऊ करून निब्बर झालेला आहे हाताने.
काळी पेढे
हे धक्के देवडाली दिसली गाली साजते झाली लाल गुलाबी पागल करते तुझी मोरणी. हे बघा आता कधी हाताने हेअर बेल्ट लावलाय. तुझे फ्रेंड्स बघ ना कसे डान्स करताय. द हा द खुशी मध्ये करते तुझी करेल पिडो फाईट. सेलिब्रिटी पीए बनून जाईल सेल्फी मध्ये.
सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. बाय.